रमाने का लुगड्यावर लुगड्यावर लुगड्यावर, रमाने का लुगड्यावर दिवस काढले, रमाने का लुगड्यावर दिवस काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले. रमाने का लुगड्यावर दिवस काढले, रमाने का लुगड्यावर दिवस काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले. व्यर्थ आसवांना गळू दिले नाही,
व्यर्थ आसवांना गळू दिले नाही,
अरे दुःख साहेबांना कळू दिले नाही, दुःख साहेबांना कळू दिले नाही. औषधाविना मुलं मातीत गाडले, औषधाविना मुलं मातीत गाडले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले. साहेब विदेशी मी एकटी स्वदेशी,
साहेबा विदेशी मी एकटी स्वदेशी,
तरी ठाकली उभी ती आल्या संकटाशी, तरी ठाकली उभी ती आल्या संकटाशी. मनोज राजा, मनोज राजा घाणीतून वरती काढले,
मनोज राजा घाणीतून
वरती काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले. रमाने एका लुगड्यावर लुगड्यावर लुगड्यावर, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सो.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले, माता सावित्री, माता रमाई, माता भीमा या सर्वांना पंचांग प्रणाम करते. दोन हजार पंचवीस रोजी नऊ कोटीची माता न्याय त्यागमूर्ती माता रमाई यांच्या स्मृती दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा महिला शाखा आणि बडनेरा आणि भारतीय बौद्ध महा महासभा शाखा पुरुष बडनेरा यांच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई यांना अभिवादन करण्यासाठी आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले. आजच्या अध्यक्ष कार्यक्रमाचे अध्यक्ष आई संगीता बागडे स्थान ग्रहण करते आणि भानोबा आणि शांता
जय असो, जय असो.
त्यागमूर्ती रमाईंचा काय
त्रिशरण पंचशील आशीर्वाद.
गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि।
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध की, विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, त्यागमूर्ती माता रमाई की। या विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनाथ सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे आज शारदानगर येथील विहाराचं नाव काय ठिकाणी त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती सभा, महिला शाखा, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा पुरुष शाखा आणि वार्डातील सम्राट अशोक मंडळाचे सर्व उपासक उपासिका, वार्डामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका, त्याचप्रमाणे सान बालबालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम. त्यागमूर्ती माता रमाई म्हटल्यानंतर एका त्यागाचा आपल्याला विचार करावा लागतो. कारण म्हणतात की एका पुरुषाच्या मागे त्याला घडवण्यामध्ये एका स्त्रीचा हात असतो, चुकीची गोष्ट नाही. कारण ज्याप्रमाणे सिद्धार्थ गौतमाला घडवण्यामध्ये यशोधरेचा हात आहे, त्याचप्रमाणे महात्मा फुले यांना घडवण्यामध्ये सुद्धा सावित्रीबाई फुलेंचा हात आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडवण्यामध्ये सुद्धा त्यागमूर्ती माता रमाईचा त्याग आहे. हे आपल्याला विसरून चालणार नाही. कारण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आज आपण पाहत आहोत, एकंदरीत सर्व महिलांचा जर विचार केला तर त्यागमूर्ती माता रमाई एकीकडे आणि इतर महिला एकीकडे. तर ज्याप्रमाणे माता रमाईने आपल्या संसाराचा, मुलाबाळांचा त्याग केला, त्यांनी त्यांच्या मुलाबाळाची तमा न बाळगता बाबासाहेबाला घडवण्यामध्ये परिस्थिती हालाकीची असतानाही शेण गवऱ्या थापून सुद्धा बाबासाहेबाला माता रमाईनं घडवला, माता रमाईने त्यांना घडवलं आणि त्याचीच फलप्राप्ती हे आज आपण एवढं ऐश्वर्य वैभव आपण आज भोगत आहोत. तर माता रमाईपासून आपण काय शिकलं पाहिजे, आपण काय घेतलं पाहिजे, हा आता इतर लोकांनी जाणून घेण्याचा तो खरा प्रयत्न आहे. कारण आज आपण पाहत आहोत की आज मनुवादी शक्ती आज डोकं वर काढत आहे नाही, त्यासाठी खूप दुनियाभराचा संग्रह आपण सर्व लोकांनी कोण्या पद्धतीमध्ये आपण जगायला पाहिजे, कोण्या पद्धतीचे आपण म्हणजे आचरण करायला पाहिजे, कोण्या पद्धतीचे आपण आज ही काळाची गरज आहे. आणि त्यासाठी भारतीय बौद्ध महासभा शाखा बडनेराची जी टीम आहे ही टीम सतत त्यासाठी प्रयत्नशील आहे. कारण सर्वच लोकांच्या लक्षामध्ये हे आणून देतात की आपला संघर्ष कसा असायला पाहिजे, आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. प्रत्येक विहारामध्ये जाऊन प्रत्येक विहारातील त्या त्या वस्तीतील लोकांना, त्या त्या मोहल्ल्यातील लोकांना सर्व ते लक्षात आणून देतात. अशा प्रकारे हा भारतीय बौद्ध महासभेचा हा जो वंदनेचा हा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हे सगळं काही चालत असते. त्याचप्रमाणे पुरुषच नाही तर आता त्यांच्या जोडीला महिलांची शाखासुद्धा निर्माण झालेली आहे, तर त्यांचासुद्धा यामध्ये बराच मोलाचा वाटा आहे आणि राहिलाच पाहिजे. अशा प्रकारे माता रमाईचा जो आपण हे जे काही कार्य करू किंवा ही जी चळवळ आपण जी काही चालवू तर या चळवळीच्या माध्यमातून लोकांना काय म्हणजे आपण शिकवू शकतो याचा जास्तीत जास्त आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण आपण भारतीय बौद्ध महासभा म्हणजे बाबासाहेबांनी निर्माण केलेली जी संस्था आहे त्या संस्थेचे आपण सभासद आहोत. म्हणून आपण आपला हा जो मुख्य उद्देश आहे की भगवान बुद्धाच्या धम्माचा प्रचार प्रसार कोण्या पद्धतीने करता येईल. साधू साधू.
अखिल विश्वाला शांतीचा, मैत्रीचा, करुणेचा संदेश देणारे महाकारुणिक राजा भगवान बुद्ध, परमपूज्य विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना प्रथम वंदन करतो. आणि आज सम्राट अशोक बौद्धविषय मंडळा रमाई बौद्धविषय शारदानगरमध्ये आपण रमाईच्या स्मृतिदिनानिमित्त जमलेला आहोत. तर माता रमाईला मी प्रथम वंदन करतो. आज आपल्या त्यामूर्ती रमाईचा स्मृती दिवस आहे आणि स्मृती विनम्र अभिवादन करतो आणि एक कविता सादर करतो. कवितेचं नाव आहे त्यागमूर्ती रमाई. आयुष्याच्या सगळ्या व्यथा तुझ्या पायाशी लोटांगण घालून दयेची याचना करीत होत्या. आयुष्याच्या सगळ्या व्यथा तुझ्या पायाशी लोटांगण घालून दयेची याचना करीत होत्या. नाही घातली भीक त्यांना, नाही घातली भीक त्यांना, तू डगमगली नाहीस किंचितही. जगातले सर्व दुःख तुझ्या एकटीच्या पदरात पडलेले पण कधीच रडले नाही. जगातले सर्व दुःख तुझ्या एकटीच्या पदरात पडलेले पण कधीच तू रडली नाहीस, ती उराशी गेली. असंख्य वेदनांचे महापूर तुझ्या मेंदूत थैमान घालीत असताना, असंख्य वेदनांचे महापूर तुझ्या मेंदूत थैमान घालीत असताना कधीच त्या ज्ञानसागराला पडू दिले नाही.
असं असंख्य वेदनांचे महापूर तुझ्या मेंदूत थैमान घालीत असताना कधीच त्या ज्ञानसागराला तरू दिले नाही. अथांग आसवाच्या अग्निदिव्यातून, अथांग आसवाच्या अग्निदिव्यातून बघत होतीस आमचे फाटलेलं आयुष्य. अथांग आसवांच्या अग्निदिव्यातून बघत होतीस आमचे फाटलेलं आयुष्य. घटनेचे शिल्पकार बघत होतीस आमचे फाटलेलं आयुष्य आणि घडवीत होतीस घटनेचा शिल्पकार, जग उद्धारक, सामाजिक क्रांतीचा धगधगता निखारा. आमचे फाटलेलं आयुष्य आणि घडवीत होतीस घटनेचा शिल्पकार, जग उद्धारक, सामाजिक क्रांतीचा धगधगता निखारा. स्वतःच्या पोटचे चार शिल्प मातीत गाडून, स्वतःच्या पोटचे चार शिल्प मातीत गाडून जगात एवढं बलिदान देणारी माता अजूनही पैदा व्हायची आहे बाबासाहेब. जगात एवढे बलिदान देणारी माता अजूनही पैदा व्हायची आहे बाबासाहेब. इतिहास वाट बघतोय परत रमा माऊली. इतिहास वाट बघतोय परत रमा माऊलीचं.
हो.
आमच्या बापाच्या पदरात टाकून तू गेलीस, आमच्या बापाच्या पदरात टाकून तू गेलीस असंख्य लेकरांचे दुखणे, असंख्य लेकरांचे दुखणे आणि तो धुरंधर जगला तुझ्या प्रत्येक शब्द आणि श्वासाला. आमच्या बापाच्या पदरात तू टाकून गेलीस असंख्य लेकराचे दुखणे आणि तो धुरंधर जगला तुझ्या प्रत्येक शब्द आणि श्वासाला. तुझ्या त्यागमय जिंदगीचे क्रांती गीते, तुझ्या त्यागमय जिंदगीचे क्रांती गीते अवघे जग गायले. तुझ्या त्यागमय क्रांती क्रांती गीते अवघे जग गायले. लागले रडायला डोळे पाणावले, डोळे लागले रडायला. रडणारे चेहरे हसरे केले, रडणारे चेहरे हसरे केले तू रमाई तुझ्या असंग असीम त्यागाने. रडणारे चेहरे हसरे झाले रमाई तुझ्या असीम त्यागाने, तुझ्या असीम त्यागाने, तुझ्या असीम त्यागाने. रमाई वंदन करतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
महान कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांच्या पावन फोटोंना मी त्रिवार पंचांग त्यांचा आणि लग्न विवाह हे मी काहीच सांगणार नाही, कारण हे सगळं आपण अभ्यासलेलं आहे आणि खूप वेळा आपण ऐकलेलं आहे. फक्त त्यांचं मी एक शेवट सांगणार तुम्हाला.
एकोणीसशे पस्तीसमध्ये सत्तावीस मेला माता रमाईची अत्यंत तब्येत खराब झाली. बाबासाहेब कोर्टातून घरी येत होते, तर त्यांनी इशाऱ्याने माता रमाईने बाबासाहेबांना जवळ बोलावलं आणि त्यांना सांगितलं, मी माझी तब्येत मला साथ देत नाही आहे, माझं निधन झाल्यानंतर, मी या जगातून निघून गेल्यानंतर तुम्ही जास्त म्हणजे हळवे होऊ नका, शोक करू नका आणि जसे मी आपले मुलं, चार मुलं मातीत टाकलेले आहेत, पण हा जो समाज आहे तो समाज एका मुलाप्रमाणे आहे, तर त्या मुलाचं तुम्ही संगोपन करा आणि त्यांना न्याय मिळवून द्या, त्यांचे हक्क मिळवून द्या, त्याच्यासाठी तुम्ही झटत राहा. सगळ्या गाण्यामधून किंवा आता जे सरांनी कविता सांगितली त्या कवितेमधून आपल्याला खूप सारा बोध होतो की माता रमाई कशी काय त्यागमूर्ती होती. आपण आपल्यावरूनच बघा, आता आपल्या जर शेजारी कुठलं काही घडत असेल तर आपण लक्ष देत नाही, त्यांच्या घरात चालू आहे, आपल्याला काय घेणं देणं आहे. पण माता रमाईने ते कधीच असं केलं नाही. त्या सतत आणि सतत फक्त बाबासाहेबांना पुढे जाण्यासाठी पुढे जाण्यासाठी त्या सतत प्रयत्नशील राहिल्या आणि त्यांनी कधीही त्यांचे पाय मागे टेकले नाही. आपण जर आपल्या बाजूला कुठं काही झालं तर आपण घरचा माणूस जात असेल तर आपण म्हणतो त्यांना कशाला बसा घरी, आपल्याला काय घेणं देणं आहे, ते त्यांचा प्रॉब्लेम आहे. पण आपण असं नाही करायला पाहिजे. आज त्यांच्या घरात होत आहे, उद्या आपल्या घरात होईल. म्हणून आपण ह्या ज्या माता रमाई आहे त्या फक्त पूजनीय नाही ठेवायच्या आहे किंवा त्यांचा स्मृती दिवस आला त्या दिवशी आपण त्यांचं सगळं जन्मापासून मृत्यूपर्यंतचं आपण भाषण ऐका, भाषण द्या असं न करता खरी स्मृती त्यांना तेव्हा होईल की जेव्हा आपण सुद्धा त्या त्यागाच्या भूमिकेमधून त्यांचे त्यांना जे आपण आपल्या बाजूला घडते किंवा इतर समाजात घडते तर आपण त्याच्यावर अशी मात केली पाहिजे. आणि माता रमाईचे काहीतरी म्हणजे आपण काही अंशी उपकार फेडू शकतो जर आपण असं सहकार्याची भूमिका ठेवली तर. आज आपण असं पाहतो आहे की बाबासाहेबांनी म्हणजे भगवान बुद्धांनी सुद्धा म्हटलं होतं, मी कुठलाही देवाचा अवतार नाही आहे, मी माझ्या आई वडिलांचा एक पुत्र आहे. तसंच बाबासाहेब सुद्धा आई वडिलांच्याच पोटी जन्म झाले आणि एक आपण देव म्हणून त्यांना पूजा करतो आहे. जर आपण लहानपणापासूनच आपल्या मुलांना चांगलं योग्य रीतीने वळण दिलं तर आपण नाही बाबासाहेब पण एक चांगला मुलगा, चांगली मुलगी असं तर घडू शकतो. ही सुरुवात आपल्याला आपल्या घरातून करायची आहे.
जेणेकरून आज आपण मनुवाद्यासारखंच परत येत आहे, रामराज्य रामराज्य असं म्हणताय. हे जर आपण आपल्या मुलांना योग्य रीतीचे संस्कार देऊ, योग्य रीतीचं शिक्षण देऊ, विहारामध्ये येण्यास त्यांना भाग पडू, तर आपण काही प्रमाणात काही अंशी आपण स्मृती दिनाचा म्हणजे आपण स्मृती दिन हा आपल्याला भास होईल. तर तेव्हा मी सगळ्यांना एकच विनंती करते की तुम्ही सहकार्यशील बनवा, सकारात्मक विचार करा, नकारात्मक विचार करू नका. जर आता खूप मोठी आता हे असं वादळ आलेलं आहे, त्या वादळामध्ये आजचीच गोष्ट सांगते मी तुम्हाला, आपण काय करतो, आपल्या आजूबाजूचं आपल्या घरी काही झालेलं नाही ना, मग आपण शांत बसतो. पण हेच तुम्ही जर सहकार्याने आजूबाजूला बघितलं तर त्या लोकांनाही चांगलं वाटते आणि आपल्यालाही बरं वाटते की नाही आपण कुठेतरी समाजाच्या कामात येत आहोत. आणि जसं आता भगवान बुद्धाचं आहे, भगवान बुद्धांचा जो काळ होता आणि त्यांचे जे उपासक आहे, आपण बौद्ध भिक्षू म्हणतो त्यांना, त्याच्यामुळे हा बौद्ध धर्म आपला टिकून आहे. आणि बाबासाहेबांचंही जे आहे, मीराताई आंबेडकर ह्या भारतीय बौद्ध महासभेचं काम करतात. जर आपण त्यांना सहकार्य करू नये तर यांचाही सुद्धा ऱ्हास झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की त्यांनी भारतीय बौद्ध महासभेला जॉईन व्हा आणि जास्तीत जास्त लोकांना विहारात येण्यासाठी भाग पाडा. सगळ्यांचं असं म्हणणं आहे की मी घरी, माझ्या घरी खूप छान भगवान बुद्धाची मूर्ती मांडली आहे, बाबासाहेबांची मांडली आहे, मी तिथेच पूर्ण वंदना घेते आणि जे विहारात होते तेच संस्कार मी घरी करते. जर सगळ्यांनी असं म्हटलं तर मग विहारामध्ये संख्या राहणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला विहारामध्ये आपणही जा आणि मुलाबाळांनाही न्या, हेच आपली आजची स्मृती होईल असं मला वाटते. आणि मी एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
घ्या पाहिजे.
बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. नात्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. नात्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. साधु साधु साधु. बुद्धं नमामि.
धम्मं नमामि, संघं नमामि. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, धम्मनायक सम्राट अशोक की, धम्मध्वजाचा, भिक्खुनी भिक्खू संघाचा, माता भीमाई रमाईंचा, माता सावित्री फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, उपासक उपासिका संघाचा, बाल बालिका संघाचा जय भीम. साधू.
डेंजर काम आहे.
ठीक आहे.
हा हा.
दोन मध्ये येऊन जवळ.
हो, दोनमध्येच घेतो मी. मी का पायाला इजा करून घेत नाही, पहिलेच फ्रॅक्चर आहो मी. ओके.